नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> आज नवरात्र उत्सवाचा प्रारंभ होणार आहे. तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी मंदिर, येरमाळा येथील श्री येडेश्वरी मंदिर <clears throat> आणि गावगावच्या देवीच्या मंदिरात <clears throat> विधिवत घटस्थापना करून नवरात्र उत्सवास प्रारंभ तेथील पुजारी मंडळी आणि भाविक गावकरी त्याचा प्रारंभ करतील. या नवरात्रात <clears throat> आपण दररोज एका मुलीची किंवा महिलेची तिनं अनेक अडचणीवर मात करून किंवा वेगळ्या वाटेनं आपला प्रवास करून स्वतःचा, आपल्या कुटुंबाचा, आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा नाव लौकिक वाढविलं आहे. अशा दुर्गांचा दररोज एका दुर्गेचा आपण परिचय करून घेणार आहोत आजही. आणि त्यातही ह्या नवदुर्गा त्यांचं कुटुंबियातील कोणीतरी किंवा त्यांचा येरमाळा येथील ज्ञानप्रसारक मंडळाच्या ज्ञानोदक विद्यालयाशी कुठून का कुठून असं नातं जोडलं गेलेलं असावं, अशाच त्या असतील आणि त्या मी शोधून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि करणार पण आहे. आपणालाही कोणी अशी नवदुर्गा जिनं आपल्या कर्तृत्वानं यशोशिखरावर ध्वज फडकवला आहे अशी ही असल्यात मला कळवा. असो. 2020 2021 या दोन्ही वर्षाचा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा पूर्ण मिळालेला आहे. 2021च्या संदर्भात ज्या बजाज अलायन्स कंपनीकडं पूर्ण जिल्ह्याचं विम्याचं हे होतं, त्या कंपनीनं अतिवृष्टी होऊन ही सोयाबीन, उडीद, मूग सर्व आदी पिकं हातची जाऊनही शेतकऱ्यांना पूर्ण 100% विमा भरपाई दिली नाही. साहजिकच त्यामुळं या प्रश्नी अभ्यास करणारे अनिल जगताप असोत, मग खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर असोत, आमदार कैलास घाडगे पाटील असोत आणि बाकी काही मंडळींनी यात सतत पिच्छा पुरवला. त्यामुळं मग तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी त्या विमा कंपनीच्या विरोधात कारवाईचं हे केलं, पण ती कारवाई जिल्हाधिकाऱ्यांच्या कक्षेत येते का या संदर्भात मग विमा कंपनीनं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईला आव्हान दिलं होतं. साहजिक तोपर्यंत विम्यासंदर्भाच्या तक्रारीचं जिल्हा समितीनं कंपनीवर कारवाई करण्याचं निर्देशित केलं होतं. त्यानंतर विभागीय जी कमिटी आहे त्यात पण त्याच्यावर शिक्कामोर्तब केला आणि मग ही विमा कंपनी न्यायालयात गेल्यानंतर हे प्रकरण राज्य समितीकडे गेलं आणि राज्य समिती सदस्य असणारे कृषी संचालक यांनी हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून तोपर्यंत याच्यावरचा काही जो हे आहे तो राखून ठेवला होता आणि अजूनही राखून ठेवलेला आहे. असं असताना मग इकडं मग शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या म्हणजे औरंगाबाद खंडपीठात आपल्याला पूर्ण पीक विम्याची नुकसान रक्कम मिळावी अशी मागणी लावून धरली होती. मात्र यात पीक विमा कंपनीनं जे चुकीचं असं त्यांचं हे दाखल कोर्टासमोर निदर्शनास आणून दिलं आणि कंपनीचं म्हणणं कसं चुकीचं आहे हे राज्य सरकारची बाजू मांडणारं जे वकील मंडळ तिथं होतं त्यांनी ते खोडून काढलं नाही, त्यांना खोडून काढता आलं नाही आणि त्यामुळं मग मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं गेल्या 8-10 दिवसापूर्वी पीक विमा कंपनीच्या बाजूनं निकाल दिला आहे आणि 2021चा 7 लाखाच्या आसपास शेतकऱ्यांचा जवळपास 374 कोटी रुपयाचा रकमेवर पाणी फेरलं गेलेलं आहे. आणि या संदर्भात काल खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या संपर्क कार्यालयात खासदार ओमप्रकाशराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील आणि शेतकऱ्यांच्या विमा प्रश्नी अभ्यासक म्हणून ओळखले जाणारे आणि समाजसेवक असलेले अनिल जगताप या तिघांनी एक पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधताना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आपण लोकसभेत केंद्र सरकार कसं विमा कंपन्यांचंच भलं पाहतंय आणि खऱ्या अर्थानं विमा कंपन्या कशा शेतकऱ्यांना लुटतायत ह्याचं भांडाफोडच केला होता असं सांगत हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर तसा अन्याय झालेला आहे आणि मग मुंबई उच्च न्यायालयाने जो काही निर्णय दिला आहे त्या निर्णयाच्या विरोधात आपण सर्वोच्च न्यायालयात लवकरच दाद मागणार असून या कामी आपल्याला अनिल जगताप हे सहकार्य करणार असल्याची माहिती दिली. या पत्रकार परिषदेत आमदार कैलास घाडगे पाटील यांनी 2021च्या पीक विम्यासंदर्भात काय काय घडलं तेही सविस्तर सांगितलं आणि मग हा विमाही तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळं शेतकऱ्यांना मिळाला नाही असं म्हणणाऱ्यांनी त्यांनी तरी काय दिवे लावले हेही जनतेला सांगावं, धाराशिव जिल्ह्यातील आता अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांसमोर येऊन सांगावं असं थेट आव्हानच त्यांनी या विम्यासंदर्भात जे सत्ताधारी मंडळी गौगावापूर्वी करत होती त्यांना केलं आहे. एका अर्थानं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनाच त्यांनी हा टोला मारलेला आहे. अनिल जगताप यांनीही विम्यासंदर्भात केंद्राचे काय निर्देश आहेत, केंद्राच्या काय गाईडलाईन्स आहेत याची माहिती दिली आणि यासाठी काय करावं लागतं आणि विमा कंपन्या शेतकऱ्यांना कसं वेडं बनवण्याचं काम करतात हेही सविस्तर उलगडून पत्रकारांना सांगितलं.
येरमाळा येथील जिल्हा परिषदेत शिक्षक असलेले कैलासवासी अंबादास आगलावे गुरुजी यांचे पुत्र डॉक्टर बालाजी हे त्यांचं कृषी याच्यातलं शिक्षण, पदव्युत्तर शिक्षण आणि PhD पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अमेरिका गाठली आणि अमेरिकेतच आता ते तिकडं रमलेले आहे. त्यांचं कृषीविषयक संशोधन अमेरिकेत पण सुरू असतं. तर या डॉक्टर बालाजी आगलावे यांची कन्या तनिष्का ही पण बापसे बेटी सवाई अशा ह्याच्या आहे की काय असं ती जे काही तिचं कर्तृत्व दाखवते त्यावरून वाटतंय. तनिष्का हिनं आपलं जे शिक्षण तिचं अमेरिकेत सुरू आहे त्या ह्याच्यात तिनं पर्यावरणावर विशेष असं शिक्षण तिचं घेतलं असून त्यात तिनं मास्टर म्हणजे त्याच्यातलं मास्टरकीच प्राप्त केली असावी असं दिसतंय. आणि तिचं हे तिनं पर्यावरणाबाबत जो काही अभ्यास करते, जे तिनं संशोधनात्मक अभ्यास करून पुढं त्याचे हे मांडले आहेत, त्यावर अमेरिकेतलं सरकार तिच्यावर खुश झालं आहे आणि तिचं अमेरिकेचं डोनाल्ड ट्रम्प सरकारनं कौतुक केलं आहे आणि तिचा गौरव केला आहे. तनिष्का बालाजी आगलावे हिनं असंच इथून पुढेही यशाचं एक एक पायरी चढत यशो शिखर गाठो आणि येरमाळा या गावचं, आई येडेश्वरीचं, कळंब तालुक्याचं आणि धाराशिव जिल्ह्याचं, याचबरोबर महाराष्ट्र राज्याचं नाव सतत चर्चेत राहील याचं तिनंही करावे, प्रयत्न सतत करत राहावेत हीच आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलकडून अपेक्षा आहे. तनिष्का बालाजी आगलावे हिचा जो गौरव अमेरिकन शासनानं केला आहे त्याबद्दल आम्ही तिचं हार्दिक अभिनंदन करतो आणि तिला तिच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छाही देतो. कळंब तालुक्यातील इटकूर येथील कुंडलिक राक्षे उर्फ केएल राक्षे गुरुजी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदीची काढलेली जी 4 चित्र विशेष त्या दिल्लीतील कमिटीला भावली, त्यामुळं केएल राक्षे गुरुजींना <clears throat> दिल्लीत बोलावण्यात आलं. म्हणजे जे हजारो देशातील हजारो चित्रकारांना साठी ही स्पर्धेचं आयोजन केलं होतं, त्यातून जे 75 चित्रकार ते बी का तर पंतप्रधानांचं 75 त्यांची निवड करण्यात आली होती. त्यात के. एल. राक्षे गुरुजी हे एक होते आणि त्यांचं मग त्यांनी जी 4 पोर्ट्रेट चित्र पंतप्रधानांची काढली होती ते घेऊन त्यांना दिल्लीला बोलवण्यात आलं होतं आणि त्याचं प्रदर्शन दिल्लीत भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाला सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण आर. गवई, रस्ते मंत्री नितीन गडकरी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, दस्तूरखुद पंतप्रधान नरेंद्र मोदी आदींनी भेट देऊन या चित्रकारांचं कौतुक केलं. के. एल. राक्षेंचंही पंतप्रधानांनी आणि इतर मान्यवरांनी कौतुक केलं आहे. के. एल. राक्षे यांचं मूळ गाव इटकूर, तिथेच त्यांचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं. माध्यमिक शिक्षण घेत असताना ताटे गुरुजींनी त्यांना जी चित्रकलेची आवड निर्माण केली आणि त्यात मार्गदर्शन केलं, त्यामुळं त्यांचा चित्रकलेतला प्रवास पुढं चालू राहिला. त्यांनी चित्रकलेत <clears throat> पदवीचं शिक्षण घेतलं असून सध्या पिंपळगाव कोठावळे येथील वसंत विद्यालयात कुंडलिक राक्षे हे शिक्षक म्हणून काम करतात. वयाची अजून 50ही न पूर्ण करणाऱ्या राक्षे चित्र सर्वत्र नावाजली जातात आणि ते हाडाचे चित्रकार आहेत हे त्यांच्या कलाकृतीतून दिसून येत असतं. के. एल. राक्षे यांचा जो हा सन्मान झाला त्याबद्दल आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल त्यांचं अभिनंदन करते आणि त्यांच्या कलेची वाटचाल अशीच पुढं सुरू राहो अशा शुभेच्छा देते.
सातेफळ येथील नदीला महापूर. सोयाबीन सगळं पाण्याखाली, सोयाबीन मधनं पाणी वाहत आहे, रोडवरून पाणी वाहत आहे.
हा परतीचा पाऊस काही केला धाराशिव जिल्ह्याच्या परिसरातून परत काही जाईना असंच म्हणावं लागतंय, कारण काल रात्री तो जिल्ह्याच्या अनेक भागात धोधो कोसळला. रत्नापूरला, त्याचबरोबर येरमाळ्यात, दहिफळला तो ढग जोरदार असं इतका जोरदार पाऊस झाला की रत्नापूरच्याही गावात सर्वत्र पाणीच पाणी झालं होतं आणि तेरण्यात पण पाणी मावेना असं झालं होतं. नदीला आणि ओढ्यांना पूर आल्यामुळं दहिफळ गावातील बऱ्याच घरात हे पुराचं पाणी शिरलेलं असल्यामुळं अनेकांची त्रेधा तिरपीट उडाली होती. ऐन नवरात्राच्या प्रारंभीसुद्धा पाऊस काही पिच्छा पुरवेनासा सोडेनासा झाला आहे. त्यामुळं बळीराजा पण त्रस्त झालेला असून आता हाती काहीच येणार नाही हे त्यांचं असंच चित्र निर्माण झालं असून आता हा पाऊस थांबतो की नाही याकडं शेतकरी लक्ष देऊन आहे आणि तो थांबला तर तेवढंच काही बाई हाती लागेल, त्याचं हे करता येईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यासाठीच मग ते आई तुळजाभवानी, आई येडाई आणि स्थानिक देवींना साकडं घालत आहे. आपण इथेच थांबूया. तुम्ही आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.